जत नगर परिषदेसाठी भाजपा स्वबळाचा नारा, नगराध्यक्ष पदासाठी भाजपकडून उमेदवारी दाखल. SANGLI च्या जत नगर परिषदेसाठी भाजप स्वबळावर लढत आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली भाजपाकडून स्वबळाचा नारा देण्यात आलेला आहे. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी आता भाजपाचे नेते रवींद्र आरळी यांचा उमेदवारी अर्ज जंगी मिरवणूक काढून दाखल करण्यात आलेला आहे. जत नगर परिषदेसाठी काँग्रेस आघाडी, राष्ट्रवादी ajitpawar आघाडी, शिवसेना शिंदे गट आणि भाजपा अशी चौरंगी लढत होते आहे. शहराच्या विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवत असल्याचं यावेळी आमदार गोपीचंद पडळकरांनी स्पष्ट केलं आहे.
जत नगर परिषदेची निवडणूक घोषित झाल्यापासून भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते कामाला लागले होते. भाजपचा कार्यकर्ता तरी 365 दिवस आणि 24 तास पार्टीच्या कामात असतो, परंतु या निवडणुकीच्या कामात एक महिन्यापासून सगळे लागले होते आणि आज अर्ज भरायचा शेवटचा दिवस आहे. भाजपाच्या वतीने नगराध्यक्ष पदासाठी भाजपाचे ज्येष्ठ नेते गेले अनेक वर्ष जे प्रामाणिकपणे भारतीय जनता पार्टीचं काम करतायत असे उच्च विद्याविभूषित MD doctor आहेत असे डॉक्टर अरळी साहेब यांचा आज अर्ज दाखल केलेला आहे. 23 उमेदवार, 11 प्रभाग टोटल आहेत, 10 वार्डामध्ये 2 आणि 11व्या प्रभागामध्ये 3 असे 23 उमेदवार तेही भाजपच्या चिन्हावरती आम्ही दाखल केलेले आहेत. आणि मायबाप जनतेकडं आम्ही नम्र विनंती करतो आहे की फक्त आणि फक्त शहराच्या विकासाच्या मुद्द्यावरती लोकांनी आमच्यासोबत यावं. लोकांचं मत तयार आहे की त्यांना भारतीय जनता पार्टीची सत्ता पूर्ण शक्तीनिशी हे नगर परिषदेमध्ये आणायची आहे आणि आम्ही फक्त विकासाचं व्हिजन घेऊन लोकांच्या समोर जाणार आहे. अडवाअडवी, जिरवाजिरवी, टीकाटिप्पणी, खालच्या भाषेत टीकाटिप्पणी आमच्याकडून काहीच होणार नाही. आम्हाला फक्त या शहराचा चेहरा मोहरा बदलायचा आहे, हा एकमेव आमचा अजेंडा आहे.
राष्ट्रवादी ajitpawar गट आपल्यामध्ये युती झाली नाही तर त्यांचा अजेंडा आणि आपला अजेंडा वेगळा असणार.
नाही नाही, हे बघा, भारतीय जनता पार्टी अत्यंत सक्षम इथं आहे आणि त्यामुळं उमेदवारी देणं शक्य होत नाही. काही मित्रपक्ष किंवा अन्य काही लोकांनी आमच्याकडं विनंती केली की भारतीय जनता पार्टीसोबत आम्हाला यायचं आहे, परंतु कार्यकर्त्यांचं मत घेतल्याच्या नंतर कार्यकर्त्यांना बऱ्यापैकी शब्द दिले होते आम्ही की तुम्हाला उमेदवारी देऊ. आता आमच्यातच काही लोकं अशी जवळची आहेत, परशुभैया मोरे असतील, अतुल मोरे असतील किंवा आमचे गोपाल पात्रवट असतील, अन्य काही असे उमेदवार आहेत की ज्यांना 10 नंबर वार्डातले उमेदवार आहेत की त्यांना आम्ही शब्द दिला होता, पण आता आम्हाला त्यांना उमेदवारी देता येत नाही. आणि मग नवीन आणि कोण अलायन्समध्ये आलं तर कार्यकर्त्याच्यावरती अन्याय होऊ नये म्हणून आम्ही एकला चलो अशी भूमिका घेतलेली आहे.
विलासराव जगतापांनी आपल्यावर आरोप
जत शहराची नगरपालिकेची पंचवार्षिक निवडणूक जाहीर झाल्यानंतर कानोसा घेतल्यानंतर लक्षात आलं की जत शहराला फक्त आणि फक्त विकासाची गरज आहे आणि विकासच अपेक्षित असल्याकारणानं त्यांनी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार हा नगराध्यक्षपदासाठी असावा असा लोकांच्यामधनं अंदाज आल्यानंतर भारतीय जनता पार्टीने माझ्यावर जबाबदारी नगराध्यक्षपदाची दिलेली आहे.
हां.
माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेबांची त्याच्याबरोबर साथ आहे, जोड आहे आणि 100% लोकांच्या भावनेचा विचार करून ही इलेक्शन मी पूर्ण ताकदीनं लढवीत आहे. आणि याच्यामध्ये 23 नगरसेवक 11 प्रभागातून भारतीय जनता पार्टीचे हे अत्यंत सक्षम सुशिक्षित असे उमेदवार आम्हाला लाभल्यामुळं संपूर्णच्या संपूर्ण पॅनल निवडून येईल अशा पद्धतीची रचना पहिल्यांदाच इतक्या वर्षामध्ये जतमध्ये होताना दिसत आहे. तर माझं व्हिजन असं राहील, जे काही आमदार गोपीचंद पडळकर साहेब ज्या ताकदीनं पंचायत समिती असू दे, इमारत नगरपालिकेची इमारत नाही आहे, नाट्यगृह नाही आहे, सुशोभीकरण जतचं नाही आहे, 11 उद्यानं व्हायची गरज आहे, लोकांना पिण्याची पाण्याची व्यवस्था आता चालू झालेली आहे, गटारीची योजना मोठ्या प्रमाणात आपण होती आहे. सगळा विचार केल्यानंतर जतमधली लोकं पूर्णतः समाधानी राहतील, जतचा विकास हा प्रचंड ताकदीनं होईल असं माझंही विजन आहे आणि लोकांच्या मनात पण आहे, ते आम्ही साध्य करून दाखवू, एवढेच माझे विचार आहेत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.